Audio Jungle.
ते वजं उतराय ना आपल्याला दहा बारा दिवस फुकट पाहिजे होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वरूढ स्मारक मलकापूर चौफुल्ली छत्रपती शिवाजी महाराज चौक बोदवड या ठिकाणी व्हावं याकरिता सातत्याने गेल्या दहा वर्षापासून लढा चालू आहे. मी माझ्या आधीसुद्धा अनेक लोकांनी याच्याकरता लढा दिलेला आहे, परंतु आज पाहे तो चाळीस वर्ष या गोष्टीला उलटून गेले, परंतु तो छत्रपती शिवाजी महाराज स्मारक झालं नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. दोन हजार बावीसमध्ये आम्ही एक आंदोलन केलं. गुणवंतराव देशमुख, कैलासवासी गुणवंतराव देशमुख, जीवराम सुखदेव बडगुजर, नंतर मधुकर चौधरी हे देशमुख त्या ठिकाणचे अध्यक्ष होते समितीचे, आणि त्यांनी एक समिती गठीत केली होती आणि पंचायतच्या फंडामधून एकावनशे रुपये पावतीसुद्धा त्यावेळेस फाडण्यात आली होती आणि गाव वर्गणीसुद्धा करण्यात आली होती. आणि ही जागा गट नंबर एकशे सत्याहत्तर मधली महाराजांच्या स्मारकाकरता आरक्षित करण्यात आली होती. परंतु कालांतराने ठरावामध्ये बदल करून किंवा ठराव गाढ करून ही जागा हस्तांतरित करण्यात आली आणि आज रोजी इथे फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं दिसत आहे. त्यामुळे इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता जागा शिल्लक नाही याची मागणी आम्ही सातत्यानं सात ते आठ वर्षापासून करतोय. दोन हजार बावीसला आम्ही आत्मदहन आंदोलन करून गाढ झालेला ठराव पुन्हा करून घेतला आणि कागदोपत्री सर्व पाठपुरावा करून जवळजवळ वर्षभराच्या आत या ठिकाणी स्मारक उभं राहील असं आश्वासन प्रशासनाने आम्हाला दिलं होतं. परंतु आजपर्यंत या ठिकाणी कुठलंच स्मारक उभं झालं नाही किंवा कुठलंच अतिक्रमण निघालं नाही. ज्या स्थितीत ते अतिक्रमण तसं तसं त्या ठिकाणी उभं आहे. या गावाचं दुर्दैव असं आहे, आंदोलन झाल्यानंतर, आंदोलन थांबल्यानंतर या गावातील जवळजवळ पाच हजार लोक माझ्याशी चर्चा करतात पाच वर्षामध्ये की आंदोलन का झालं नाही, दुकाने मोठी मोठी झाली, त्याचे शोशोभीकरण झालं, पैसे खाल्ले गेले का, असे अनेक आरोप होतात. जवळजवळ ही चर ही संख्या फार मोठी असते, पण इथे येणाऱ्या लोकांची संख्या फार मोठी कमी असते. हे फार मोठं दुर्दैव आहे. या ठिकाणी चारशे लोकांच्या सह्या झालेल्या आहे. या चारशे लोकांच्या सह्यामध्ये खेड्यावरचे लोक तीनशे लोक खेड्यावरचे आहेत आणि शंभर लोक गावातले आहेत. जर आपल्याला जर स्मारक करायचं आहे आणि सर्वांना जर मनापासून वाटतं तर इथं जर चार पाचशे लोकांचा ठिय्या जर झाला असता तर प्रशासन हादरलं असतं. आम्ही तर लोकशाही मार्गाने उपोषण करूच, आंदोलन करूच, न्याय मागूच. आमच्या जीवात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण न्याय मागू, आम्ही थांबणार नाही. आम्ही प्रशासनाचं लेखी ठोस लेखी घेतल्याशिवाय किंवा जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी येऊन पूर्ण या गोष्टीची शहानिशा करून हा गट कोणाचा आहे, काय आहे, कसा आहे, सर्व शहानिशा आणि किती दिवसामध्ये अतिक्रमण काढलं जाईल असं ठोस जोपर्यंत आम्हाला जिल्हाधिकारी साहेब देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. पण दुर्दैव असं वाटते की काल परवा काल एकोणीस फेब्रुवारीला आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. शिव शिवाजी महाराजांची मिरवणूक निघाली, शिवजयंतीचे अध्यक्ष या ठिकाणी आले. शिवजयंतीचे अध्यक्ष असल्यानंतर त्या त्यांच्याकडे ते अध्यक्षपद असल्यानंतर आणि शिवाजी महाराजांकरता या ठिकाणी उपोषण चालू असताना त्यांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं, त्यांनी आले नाही. आणि नंतर तानाजी मालुसरेचे वंशज सुद्धा त्यांच्या या ठिकाणी आले होते या बोर्डाचं पूजन करण्याकरता, पण त्यांना सुद्धा येऊ दिलं नाही. म्हणजे असं विषारी राजकारण जर महाराजांच्या बाबतीत होत असेल तर आपल्याला महाराजांचा अध्यक्ष होण्याचाही अधिकार कोणी दिला नाही आणि आपल्याला त्या महाराजांची जयंती साजरी करायचाही अधिकार कोणी दिला नाही, असं स्पष्ट या ठिकाणी म्हणतो. कारण तुम्ही तीन फुटावर माझ्यावर होते आणि मी काही माझ्या घरच्यासाठी उपोषणाला बसलो होतो, मी महाराजांच्या स्मारकाकरता उपोषणाला बसलो होतो, तरी तुम्ही माझ्याकडे पाठ फिरवली, माझ्याकडे नाही महाराजांकडेच पाठ फिरवली. म्हणजे तुम्ही दिखावा फक्त झेंडा फिरवायचा गोल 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 आणि शिवाजी महाराज अंगात आणायचे, याला याला शिवाजी महाराज कळत नाही. तुमच्याकडे वैचारिकता शिल्लक राहिली नाही आणि ज्या लोकांना मला नावं ठेवतात त्या लोकांनी इथे येऊन आपल्याला पाठिंबा दिला पाहिजे, मला नाही महाराजांकरता दिला पाहिजे. इथं बसले पाहिजे. इथं आज पाच सातशे लोकांचा ठिय्या झाला असता तर आतापर्यंत जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी आले असते आणि याच्यातून मार्ग निघाला असता. आम्ही तर लोकशाही मार्गाने लढूच, आम्ही उपोषण करूच, आम्ही याच्यातून काही ना काही मार्ग काढूच. जोपर्यंत मार्ग निघणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.